ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.
आपले 1200 नोकरदार लोकांचे 1200 मतं बाद झाले. ते फक्त रेस इकडे तिकडे सगळं केलं, पण जुळलं खटका, पण यांच्यामुळे जुळलं. हा, तिकडं CCTV कॅमेरे होते, CCTV, पण इकडं महा ड्रोन कॅमेरा होता, तो म्हणजे संगमनेरमध्ये बसलेला होता. आणि ड्रोन कॅमेरा चुकवण्या सोपं आहे काय? CCTVच्या आपण इकडे CCTV लावला ना, इकडली बाजू दिसत नाही, पण ड्रोन कॅमेरा असा आहे ना, तिकडे पुढं फार आतून ठेवा तरी दिसत असतं. ते म्हणजे थोरात साहेब ड्रोन कॅमेरा. खऱ्या अर्थाने म्हणजे किती मिनिटं किती बोललो तरी ते कमी पडणारे शब्द, म्हणजे सगळी यंत्रणा. साहेब म्हणजे मास्टर माइंड माणूस आहे. आणि मायक्रो प्लॅनिंग काय म्हणतात ना, ते साहेब आपण शिकलं पाहिजे. मी सुद्धा म्हणायचो मी लय हुशार आहे, पण मी नंतर माझे कळाली लायकी, म्हणलं आपण लय शून्य आहे भाऊ म्हणलं. हे थोरात साहेबांसारखे माणसं म्हणजे आपण विचार नाही करू शकत. आमची विचार करण्याची पातळी तिथं संपायची ना या निवडणूक. बऱ्याच वेळा बघितलं, आम्ही रात्री 1, 2, 3ला बसायचो. साहेबांनी आमच्याकडे सचिन आणि आमचे दुसरे खेमनर कुठे, खेमनरचा माणूस तर लय हुशार आहे हा मास्तर. त्याच्यामुळे भास्करराव खेमनर साहेब म्हणजे निकाल पण मला तेच सांगत होते. मी म्हणलं, साहेब नाही इकडं तर जरा अवघड चाललंय. ते लय अवघड बिवघड नाही चाललंय, खरा निकाल माझ्याकडून आहे. खेमनर साहेबांना मी विचारलं जरा काकी तुमच्यासारखं मला पण सांगितलं, कडू साहेब म्हणले 15,000 पुढं 20,000 27,000. आईला म्हणला ते अवघड कोण सांगेल बघ खरं म्हणलं. एकच नाव आठवलं मला, ते म्हणजे भास्करराव खेमनर साहेब. कारण हे माणूस कसं आहे, बरोबर आहे, निम्मी यंत्रणेत कुणी म्हणत असेल लय मॅनेज आहे आम्हाला, पण त्याच्यापेक्षा यंत्रणा भास्करराव खेमनरला मॅनेज होती. आतून लगेच मेसेज खेमनर साहेबांनी सांगितलं 6व्या फेरीला आपण 9,000 मतांनी मागे आहे आणि 7वी फेरी आता खुलणार आहे, 7व्या फेरीला आपण पुढे जातो आणि बरोबर 13,000 मताचं मताधिक्य मिळालं आणि आपण 3100 मतांनी पुढे गेलो. म्हणजे सगळं एक एक साहेब तुम्ही ना काय कमवलं मला माहित नाही आयुष्यात, पण ज्या माणसाची किंमत होऊ शकत नाही ना असे माणसं तुम्ही कमवलेत साहेब. आणि तुमच्यावर प्रेम करणारे माणसं म्हणजे ना जीवाचं रान करतात साहेब. तुम्ही माझ्याकडे जी यंत्रणा, आता बोलू ना खरं, कारण निवडणुकीत मला माहिती आहे तुमच्यावर आरोप करीत होते, म्हणले हे सगळे थोरात साहेबांचीच यंत्रणा. आता काय अडचण नाही ना बोलायला. साहेब तुम्ही जे माणसं पाठवले ना, मोटरसायकल हिंडले साहेब, मोटरसायकल 12-12 वाजेपर्यंत फिरले साहेब. कुठली अपेक्षा केली नाही, चहा नाही केले. माझ्याकडे काल 2-4 जण सत्काराला आलते, मला आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितले थोरात साहेबांची यंत्रणा संगमनेरचे सत्काराला आले. म्हणलं येड्यांनो माझा नका सत्कार करू. हा हा म्हणलं माझा नका सत्कार करू, मी तुमचा सत्कार करणार. ते असं असतं का? म्हणलं अरे तुम्हीच खासदार आहेत म्हणलं. म्हणजे खरं इतक्या बिचारे ना कुठली अपेक्षा नाही केली, गाडी घोडीचा विचार नाही केला. त्यांना काही ठिकाणी दमबाजीचा पण प्रकार झाला, पण तक्रार नाही केली माझ्याकडे. मग बिचाऱ्यांनी खरं खिंड लढावून त्यांनी, म्हणजे आमच्याकडे माझ्याकडे होती यंत्रणा, पण आपली थोडी यंत्रणा माझ्यासारखी अनपड होती. आता ते म्हणतात ना जैसा देश वैसा वेश, म्हणजे जसा नेता तसेच कार्यकर्ते. मी अडाणी म्हणलं माझे कार्यकर्ते काय थोडे थोडे फॉरवर्ड असणार आहे का? त्याच्या साहेबांचे कार्यकर्ते 12-12 1-1 वाजता मोटरसायकलीत फिरले बिचारे, इतकं काम केलं साहेब. त्यांना एकदा आहे ना धन्यवाद नाही देत मी, त्यांना डायरेक्ट सॅल्यूट करतो. खरंच छत्रपती शिवरायांना मावळे मुद्रा करीत होते ना, तसं मी तुमच्या ह्या सगळ्या मावळ्याला मी मानाचा मुद्रा करतो आज. म्हणजे अतिशय प्रामाणिक काम केलं बिचाऱ्यांनी, कुठली अपेक्षा न ठेवता. खरं म्हणजे साहेबांनी माणूस ना माणूस, माणूस कधी कमावला जातो. अरे बाकीच्यांकडे पण यंत्रणा नाही, पण निम्मी यंत्रणा मला मॅनेज कशामुळे मॅनेज होते? ते दुखावलेले असतात म्हणून मॅनेज होतात ना. पण दुनिया बदलन साहेब, खरं दुनिया बदलन इकडे तिकडे होईल, पण तुमचा माणूस बदलणार नाही हे मी सांगतो विश्वासाने. पण त्याच्या इथं मानव्या कधी तलवार येऊ द्या, मान कापून देईल, पण थोरात साहेबांचं नाव बदलणार नाही असे लोक आहेत तुमचे. खरं अरे तुमच्या एका इशारावर तिकडं ती घोड खिंडत लढवली ना, का नाही बाजी प्रभूंनी खिंड लढवली तशी पावन खिंड आहे का नाही? नाही माझा एवढा अभ्यास नाही थोडा, मी मुद्दाम कधी कधी घोड खिंड का म्हणलो, म्हणलं हे सगळे मेमरी जागे व्हायचे ना का हे काय आहे का नाही, म्हणलं चेक करावं ना. पावन खिंड लढवली बाजी प्रभूंनी छत्रपती शिवरायांसाठी, तशी साहेबांच्या शब्दावर या बिचाऱ्यांनी नगर दक्षिणची खिंड लढवली या सगळ्या कार्यकर्त्यांनी. म्हणजे अतिशय प्रामाणिक काम केलं. म्हणून या ठिकाणी आज मी नाही खासदार हो, हेच खासदार आहे.
आता यांना डबल बोज वाढली आणि आता 2 महिने मी यांना त्रास नाही देणार. पण राज्यात सरकार येणार आहे, मग मी लोकांना लय साहेब तुमच्या भरोशा शब्द दिले का, खरंच दिले, मी खोटं नाही बोलत. आता त्यावेळेस काय शब्द दिले तर जुळलंच असतं, पण लोक म्हणाला आम्हाला बंधारा, मी काळजी करू नका देतो बंधारा, रस्ता हे देतो नको काळजी करू. आमची ताजनापूरची योजना नाही, ताजनापूरचं पाणी आलं तर बंधारात फोडून टाके तुम्हाला. एक तलाव होता आमच्याकडे श्रीगोंद्यात, म्हणायचे कॅनलचं पाणी, म्हणलं काही काळजी नका करू, कॅनलला नाही पाणी मिळालं ना तर कॅनलच ब्लास्ट करून टाकेल. हे तुमच्या भरोश्यावर ब्लास्ट बिस्ट नाही करणार आता. थोडं थोडं मी पण प्रोफेशनल होतो तुमच्या ऐका नाही, ऐका नाही, थोडं आता साहेबांच्या सहवासात आल्यावर असं जमन का आता हे ब्लास्ट बिस्ट यांना नाही भाषा आवडत, आणि त्यात पवार साहेबांना तर अजिबात आवडत नाही. त्या दिवशी मला साहेबांचा फोन आहे, अरे म्हणजे चुकून कुठं पण कोण जात. मला काय साहेब मला काय माहिती आहे का कोणाच्या कपाळावर लिहिलेलं आहे का कोण कसं आहे काय आहे, मी तर भोळा माणूस आहे म्हणलं. त्यांना आम्ही विचारून जाता कुठं जायचं म्हणजे, विचारून म्हणजे कोणच्या वाटेला वळायचं, कोणच्या पाहुण्या चहा प्यायला जायचं, कुठं जेवायला जायचं, विचार जरा विचार करीचा. म्हणलं ठीक आहे, ठेस लागल्याशिवाय माणूस शहाणा होत नाही ना. तसं आता मी पण थोडं बदलायचं ठरवलंय. म्हणजे बदलायचं म्हणजे कसं, थोडं आपलं थोडं विचारवंत व्हायचं, तुमच्यासारखं अभ्यास करायचा थोडा. आता काय विचारवंत नाही व्हायचं, पण मी साहेब निश्चित तुम्ही विश्वास टाकला ना त्या विश्वासाला तडा जाणार नाही साहेब. हा शब्द तुम्हाला निश्चित काहीतरी वेगळं पण करून दाखवीन. म्हणजे तुम्हाला, म्हणजे तुम्ही आतापर्यंत साहेब काहीतरी 7-8 निवडणुका लढवल्या, 8 निवडणुका लढवल्या, पण 8 निवडणुकीत तुम्हाला जेवढा आनंद नसेल झाला ना तेवढा निलेश लंके निवडून आल्यानंतर आनंद झाला असेल. कारण तो आनंद आणि तो विश्वास हा सार्थकी ठरवला जाईल हा शब्द या ठिकाणी देतो साहेब. आणि म्हणजे तुम्ही कधी पण तुम्ही सांगा, एकदा जबाबदारी द्या, ती जबाबदारी कधी पण पार पाडेल. पार तुमच्यासाठी तुम्ही सांगितलं ना हे सुद्धा देईन म्हणलं, काही काळजी करू नका. आमदारकी फेकून देतो म्हणलं, राजीनामा तर हे तर बाकी गोष्टी लई शिल्लक आहेत. हा, फक्त आदरणीय पवार साहेबांनी, थोरात साहेबांनी सांगितलं लढावं लागेल, एवढ्या आमदारकी आनंदात होती. मला साहेब त्यांनी राजीनामा आमदारकीचं कसं, काय क्षुल्लक गोष्ट आहे माझ्यासाठी, तुमच्यासाठी देऊन टाकी तो राजीनामा दिला. उद्या हे म्हणले नाही हे पण देऊन टाकीन, काय काळजी करू नका. काय ऐका नाही.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.